मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या धनगर समाजासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत विविध कल्याणकारी योजना या राबविल्या जातात. यातीलच एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोठी आणि फायद्याची अशी एक योजना आहे, ती म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना. मित्रांनो, ही योजना आपल्या महाराष्ट्र राज्यात लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत 21 जून 2024 रोजी एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. मग आपण या व्हिडिओद्वारे हे जे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे या शासन परिपत्रकाबद्दल, त्याचप्रमाणे पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना नेमकी कशा पद्धतीने लागू होणार आहे याबद्दलची थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ बघत असताना मध्येच कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे 21 जून 2024 चे शासन निर्णयाचे परिपत्रक समोर दिसत आहे, ज्याचा विषय आहे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना लागू करण्याबाबत. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना राबवण्यास शासनाची मान्यताही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत प्रति जिल्हा 600 याप्रमाणे 21,600 विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी लाभ देण्यात येणार आहे. त्याकरिता लाभार्थ्यांनी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज हा करायचा आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून घेण्यासाठी पात्र विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न असलेल्या राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये थेट रक्कम ही वितरित करण्यात येते. मग मित्रांनो, जे विद्यार्थी मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेत आहेत, अशा ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य वार्षिक खर्च 60,000 रुपये इतका दिला जातो. यामध्ये मग भोजन भत्ता 32,000 रुपये आहे, निवास भत्ता 20,000 रुपये आहे आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे मग इतर महसूल विभागीय शहरातील उर्वरित क वर्ग ज्या महानगरपालिका आहे अशा महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी संभाव्य वार्षिक खर्च आहे तो 51,000 रुपये आहे आणि मग यामध्ये भोजन भत्ता 28,000 रुपये, निवास भत्ता 15,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये याप्रमाणे 51,000 रुपये हे वार्षिक दिले जातात. त्याचप्रमाणे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य वार्षिक खर्च हा 43,000 रुपये आहे, ज्यामध्ये भोजन भत्ता 25,000 रुपये, निवास भत्ता 12,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 6,000 रुपये याप्रमाणे 43,000 रुपये प्रतिवर्षी दिले जातात. यानंतर तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी अनुज्ञेय रक्कम आहे ती मित्रांनो प्रति विद्यार्थी एकूण संभाव्य वार्षिक खर्च 38,000 रुपये इतका आहे, ज्यामध्ये भोजन भत्ता 23,000 रुपये, निवास भत्ता 10,000 रुपये व निर्वाह भत्ता 5,000 रुपये. या पद्धतीने मित्रांनो तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 38,000 रुपये वार्षिक दिले जातात. मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष हे सरकारने ठरवलेले आहेत, ज्यामधील मग ज्या मूलभूत पात्रता आहे त्या मूलभूत पात्रतांमध्ये विद्यार्थी हा भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचा असावा, विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्याचप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या भटक्या जमाती क प्रवर्गाचा जातीचा दाखला तसेच भटक्या जमाती क प्रवर्गाचे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले वैध जात पडताळणी प्रमाणपत्र त्याने सादर करणे बंधनकारक असेल. त्याचप्रमाणे अनाथ प्रवर्गातून जर विद्यार्थी अर्ज करत असेल तर त्या विद्यार्थ्याला महिला व बाल कल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. त्याचप्रमाणे जर एखादा विद्यार्थी दिव्यांग प्रवर्गातून जर अर्ज करत असेल तर मग त्या विद्यार्थ्याला जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40% पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे.
त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मॅट्रिकेतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा ही लागू राहील. यानंतर विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवाशी नसावा. यानंतर मित्रांनो, जे शैक्षणिक निकष ठरवण्यात आलेले आहे त्या शैक्षणिक निकषांमध्ये सदरचा विद्यार्थी 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांस सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान 60% किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन किंवा CGPA गुण असणे आवश्यक राहील. जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यानंतर इयत्ता 12वीमध्ये प्राप्त गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या 70% जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व 30% जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. या योजनेअंतर्गत निवड केलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. केंद्र शासनाच्या पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्तीकरिता निश्चित करण्यात आलेल्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. तथापि 2 वर्षांपेक्षा कमी कालावधीच्या अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यता प्राप्त महाविद्यालयात किंवा संस्थेमध्ये व मान्यता प्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तालुका स्तरावर लाभ मंजूर करण्यासाठी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्याने इयत्ता 12वी नंतरच्या मान्यता प्राप्त व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयामध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेतलेला असावा. मित्रांनो, एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही.
निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे मात्र अनिवार्य राहील. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान 75% असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. याचप्रमाणे मित्रांनो, इतर जे निकष असणार आहेत त्या इतर निकषांमध्ये योजनेचा लाभ 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांस देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 5 वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येईल. परंतु इंजिनिअरिंग किंवा मग वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी जर सदर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा लाभ जास्तीत जास्त 6 वर्ष राहील. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय 30 वर्षांपेक्षा अधिक नसावे. अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी ही स्वयं योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी स्वयं योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल. तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. तथापि उपरोक्त 5 वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधींची गणना करण्यात येईल. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना, तृतीय वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना व चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना अशा रीतीने प्रति जिल्हा 600 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल. तदनंतर व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात रिक्त असलेल्या जागांवर प्रवेश देय राहील. ज्या पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण विद्यार्थ्यास पदवी अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षास प्रवेश देय आहे त्याच पदवी अभ्यासक्रमास द्वितीय वर्षाकरिता प्रवेश देय राहील. उर्वरित सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी प्रथम वर्षात प्रवेश देय राहील.
त्यासाठी त्या त्यावेळी स्वतंत्रपणे जिल्हा सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे सोबत जोडलेल्या विहित विवरणपत्रात प्रवेशासाठी अर्ज करावा लागेल. मित्रांनो, विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळालेला नसावा. तसेच ज्या विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या आधार योजनेचा लाभ अनुज्ञेय आहे त्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या स्वयं योजनेचा लाभ अनुज्ञेय नसेल. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. सदर योजनेअंतर्गत महिलांसाठी 30% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुज्ञेय असेल. विद्यार्थी व शैक्षणिक संस्थांनी सदर योजनेमध्ये फसवणूक केल्याचे आढळल्यास संबंधित विद्यार्थी व शैक्षणिक संस्था कायदेशीर कारवाईस पात्र राहील. तसेच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी व्यवसाय करून या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यावर देखील असा विद्यार्थी कारवाईस पात्र राहील व दिलेल्या रकमेची व्याजासह वसुली करण्यात येईल. मित्रांनो, या योजनेमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 4% आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे असेल. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची किमान टक्केवारीची मर्यादा 50% इतके राहील व यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. मित्रांनो, योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती आहेत? तर मित्रांनो, भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवाशी नसल्याचे प्रतिज्ञापत्र हे नोटरी केलेले असावे. स्वयं घोषणापत्र म्हणजेच दिलेली माहिती खरी व अचूक आहे आणि ती माहिती खरी व अचूक असल्याबाबतचे घोषणापत्र द्यावं लागेल. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र द्यावे लागेल. भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी व भाडेपत्र करारपत्र द्यावं लागेल. महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा द्यावा लागेल. वसतिगृह प्रवेशासाठी अर्ज केला असल्याचा पुरावा वसतिगृहाच्या गृहपालांच्या साक्षांकित प्रतीसह तो असणे गरजेचं आहे. आता मित्रांनो, नेमकी निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होते? मित्रांनो, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन स्वरूपात अर्ज सादर करावे. सहाय्यक संचालक हे अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुला किंवा मुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न करतील.
पात्र लाभार्थ्यांचे अर्ज संबंधित सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांनी संचालक व इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे विद्यार्थ्यांना अनुदान वितरण्यासाठी फॉरवर्ड करायचे आहे. संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांनी पात्र विद्यार्थ्यांना अनुदान वितरित करण्याची कार्यवाही तात्काळ करायची असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही निवड प्रक्रिया असते. आता मित्रांनो अनुदान वितरण नेमकी कशा पद्धतीने होईल, तर मित्रांनो या योजनेअंतर्गत अनुज्ञेय असलेली भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ जमा करण्यात यावी. आता मित्रांनो या योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांना लाभ वितरित करण्याकरिता जे वेळापत्रक आहे ते नेमकी कशा पद्धतीने आहे ते समोर तुम्हाला मित्रांनो त्या संदर्भातील दिसत आहे. या तक्त्यामध्ये पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता कशा पद्धतीने आणि कधी मिळेल या संदर्भातले संपूर्ण विवरण दिलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थितरित्या वाचू शकतात. मित्रांनो हा जो वरती तक्ता दिलेला आहे, जे नमूद वेळापत्रक आहे, हे जरी 12 महिन्यांचा कालावधी दर्शवित असले तरी प्रस्तुत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांस एका शैक्षणिक वर्षातील 10 महिन्यांच्या कालावधीसाठी लाभ अनुज्ञेय राहील. सदर 10 महिन्यांचा लाभ निश्चित करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांची राहील. तथापि लाभाची रक्कम जमा करताना प्रत्येक तिमाहीमध्ये देय असलेली अनुज्ञेय रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. विद्यार्थ्याच्या बँक खात्याशी त्यांचा आधार क्रमांक संलग्न करण्यात येईल. मित्रांनो या योजनेत लाभास पात्र असलेल्या विद्यार्थ्यांस इतर कोणताही भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. विद्यार्थ्यांची महाविद्यालयातील उपस्थिती किमान 75% आवश्यक आहे. याबाबत संबंधित संस्थेकडून प्रत्येक तिमाहीस उपस्थितीबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्याने प्रत्येक सत्र परीक्षेचा निकाल 15 दिवसाचे आत देणे बंधनकारक राहील. आता मित्रांनो या योजनेवरती जे नियंत्रण असणार आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, तर मित्रांनो सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे जबाबदार राहतील. तसेच संबंधित जिल्ह्यातील वसतिगृहाचे गृहपाल यांचे सनियंत्रण राहील. सदर योजनेची राज्यस्तरावरील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याची जबाबदारी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांची राहील. मित्रांनो विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ संबंधित अभ्यासक्रमाच्या कालावधीपर्यंतच देय असेल. उदाहरणार्थ इंजिनिअरिंग अभ्यासक्रम कालावधी 4 वर्षे असल्यास त्यास 4 वर्षेच लाभ मिळणार आहे. विद्यार्थ्याने खोटी माहिती व कागदपत्रे देऊन लाभ घेण्याचा प्रयत्न केल्यास किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न केल्यास अथवा नोकरी व व्यवसाय करत असल्यास आणि इतर मार्गाने या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास तो कारवाईस पात्र राहील.
तसेच त्यास दिलेल्या रकमेची 12% व्याजासह वसुली केली जाईल. मित्रांनो, सदर योजनेसाठी पात्र ठरलेल्या ज्या विद्यार्थ्यांना पदवी किंवा पदव्युत्तर पदवी हे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करताना ATKT प्राप्त झाली त्या विद्यार्थ्याला फक्त एकदाच या अटीतून सूट देण्यात येईल. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यास दुसऱ्या वेळी ATKT मिळाल्यास तो सदर योजनेचा पुढील लाभ घेण्यास अपात्र ठरेल. मित्रांनो, विद्यार्थ्याने संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर सदर योजनेअंतर्गत अनुज्ञेय रकमेपैकी पहिल्या तिमाहीची रक्कम आगाऊ देण्यात येईल व त्यानंतर शैक्षणिक संस्थेच्या प्रत्येक तिमाहीची हजेरी 75% पेक्षा जास्त असल्याचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर उर्वरित तिमाहीची रक्कम अदा केली जाईल. ही अदा करण्यात येणारी रक्कम आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. मित्रांनो, सर्व प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण हे त्यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विभागातील सर्व जिल्ह्याच्या सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्या सहाय्याने सदर योजनेचा मासिक आढावा घेतील. सदर योजनेचे अटी व शर्ती वेळोवेळी आवश्यक वाटल्यास सुधारित करण्याचे अधिकार शासनास राहतील. मित्रांनो, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही जी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना राबवली जात आहे, त्यामुळे मित्रांनो शाश्वत विकास ध्येय हे साध्य करण्यास निश्चितच हातभार हा लागणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही योजना आहे. मात्र मित्रांनो, या योजनेचा लाभ हा आपण तेव्हाच घेऊ शकतो ज्यावेळेस या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपणाला असेल. आणि मग मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी थोडक्यात का होईना या शासन निर्णयासंदर्भातील, या योजनेसंदर्भातील माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो, याचा फायदा हा आपल्या धनगर समाजातील बांधवांना, विद्यार्थ्यांना होईल. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या धनगर समाजातील जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, आपल्या धनगर समाजातील बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या योजनेसंदर्भातील थोडक्यात का होईना माहिती मिळू शकेल व याचा ते फायदा घेऊ शकतील. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन निश्चितच तुम्हाला युजफुल वाटली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.